आठ दिवसांपासून पोलिसांची कारवाई सुरू आहे. जवळपास चार हजार कोटीचं ड्रग पुणे पोलिसांनी जप्त केलंय. अ, अ, गृह खात्याचं हे हे यश आहे.
मला असं वाटतं की निश्चितपणे पुणे पोलिसांच अभिनंदन केलं पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी ड्रग्सचा हा संपूर्ण साठा हुडकून काढलेला आहे. आम्ही सातत्याने अ, सांगतो आहे की सरकारने zero drugs policy, no tolerance for drugs अशा प्रकारची पॉलिसी आपण घेतलेली आहे आणि सगळ्या युनिट्सला आपण सांगितलं आहे की केवळ मुद्देमाल जिथे मिळतो तिथपर्यंत सीमित राहू नका, त्याचे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज हे देखील शोधून काढा. आणि नेमकं ते काम पुणे पोलिसांनी केलं. त्यामुळे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात साठा मिळाला आणि हे जे षडयंत्र चाललं होतं त्या षडयंत्राचा एक प्रकारे पर्दाफाश देखील झालेला आहे. आणि आता याचे धागेदोरे अनेक ठिकाणी आहेत जे पुणे पोलिसांमुळे आता त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आता अ, जो काही आपला नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे देशाचा, त्याच्यासोबत देखील आम्ही अ, त्यांना सहकार्य करू, कारण अनेक राज्यांमध्ये अ, ही कारवाई करावी लागेल. तर आपल्या पुणे पोलिसांच्या इन्फॉर्मेशनवर आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये कारवाई सुरू झाली आहे.
सर, लोक.